जनजन जिरा येथील सर्व माननीय भाजपचे शिवसैनिक ज्या विभागाचे आपले नेते माननीय गणेशजी राऊत माझे अत्यंत विश्वासू सहकारी गणपतरावजी दोत्रे आपला टाइगर आमदारजी जितेकर आणि माननीय संतोष तासवे રાજભાઈ બાપુ પવાર ઉમેશ ગણેશ અનિલ હિંગુલે લક્ષ્મણ ધનવટ પ્રભાકર પવાર ગણેશ શેખ રઈસ રામકિશન દાભાળે વિજય ખરા સંતોષ મોહિત અને સર્વ શેવટી અને અત્યંત મહત્વપૂર્ણ ભૂમિકા જેને નિભવલી મુદ્દમ ત્યાં શેવટી નાશાની या पदा तुमच्या एवढा टायगर ज्याला म्हणता येईल सर्वच मान्यवर शिवसैनिक बंधू न भारतीय जनता पक्षाच्या अत्यंत चिल्लर नेत्यांनी चिल्लर प्रकार या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे कोंबड कितीही झाकून ठेवलं पहाट व्हायला किंवा सूर्योदय व्हायला वेळ लागत नाही यांना चालू निश्चित आपण तुमच्याच भारत शिवसेने काल पालकमंत्री मोदी यांना इथं काही कार्यक्रम काय आहे तर सांगता या ठिकाणी आणलं त्यांची दिशाभूल केली त्यांना सांगितलं की फक्त एक नारायण पडायचं तुम्ही मार्गामध्ये आहात नारेल पुढून पुढं निघा पालकमंत्री महोदयांना काही कल्पना या गोष्टीची नव्हती नंतर पालकमंत्री महोदयाचा फोन आला कारण की त्या माझ्या बहिणी आहेत मला दरवर्षी राखी बांधतात त्या घराण्याचा मला प्रचंड आदर आहे त्या घराण्याविषयी मला नितांत आदर आहे त्यांनाही माझ्याविषयी आनंद आदर आहे त्यांना जर माहीत असतं की माझ्या मतदारसंघातलं माझ्या माघारी हे काम करतात त्यांनी तिथंच त्यांना झापलं असतं आणि अजून भाव शिवाय मी कार्यक्रमाला येणार नाही असं त्यांना झापलं असतं आणि नंतर मला कार्यक्रम झाल्यानंतर त्यांनी मला फोन केला की भाऊ मला माहीत तुमचं काय कार्यक्रम आहे ते तुमच्या मतदारसंघातला असं माहीत असतं ते मी आले असते भाऊ सॉरी म्हणून त्यांनी मला या ठिकाणी आणि पुन्हा यानंतर असं घडणार नाही असाही शब्द त्यांनी मला दिला भारतीय जनता पक्षाची आमच्या सह सहकार्यानं आम्ही एक पाऊल पुढं टाकून युतीचा प्रस्ताव केला परंतु ते म्हणतात ना दुसऱ्यांचं शेपूट वापरत असतं ते किती सरळ करा मी ठोतच नाही मी चार पावलं पुढं टाकले विजेचा प्रस्ताव दिला रा। तर अशा पद्धतीनं ते जर करत असतील मग त्यांचेही मतदारसंघ आहेत त्यांच्याही मतदारसंघामध्ये आम्हाला घुसावं लागेल आम्हाला उद्घाटनाचा कार्यक्रम करावा लागतील आणि बघू फोन अनुभव येतो मी आता या माध्यमातून सांगू इच्छितो सर्व बहादर शिवसैनिकांना की अशा पद्धतीनं जर कोणी विकास कामाच्या आड आम्ही आणलेल्या कामाच्या आड येत असतील येतील ते तिथं कार्यक्रमाला पण मग पायाआट सरळ जाऊ शकणार नाही काल आमचा बाजार सैनिक आनंद एका मिनटाच्या आत त्याला काला आणि एका मिनिटात तो जाऊन भेडला पालकमंत्री तो माझी खासदारला भेडला माझी आमदारला भेडला सर्वला भेटला जा विचारला कारण की शिवसैनिक हा असाच असतो माननीय शिवसेना प्रमुखांनी असं शिवसैनिकाला घडवलेलं आहे की अन्यायाचे अवजार कुठून पडा अन्यायाचे अवजार कुठून पडले माझ्याही मनामध्ये प्रचंड आदर निश्चितपणे या घटनेमुळे झालेला आहे त्यामुळे तुम्ही काही घाबरायची गरज नाही हा राजकीय प्रश्न आहे पोलिसांचं यामध्ये पडायचं काही कारण नाही पोलिसांनी पडलं नाही पाहिजे जे कोणी आले ते त्यांना मी बोलेल असं वरिष्ठांच्या काळामध्ये टाकेल त्यांना जे काय सांगायचं ते मी त्यांना सांगेल पण करणे त्यानंतर सदर राहू शकले नाही हजर नंतर वेगळा आला की आमच्या नेत्याचं नाव हक्कभंग या हा विधिमंडळाच्या भाषेत हक्क हक्कभंग म्हणतात एखाद्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये परस्पर जो कार्यक्रम घेणं हा विधिमंडळाचा अपमान आहे आमदारांचा अपमान आहे लोकांचा दोनकूस आहे घेतलं तुझा जनतेचा अपमान आहे त्यामुळं तो जनतेचा अपमान आमच्या चित्रेकाला सहन झाला नाही आणि त्यांनी दुसऱ्यांनी तुम्ही सांगून गेलो तुम्ही सर्वांना मिळून त्या ठिकाणी दुसरा कुठे आपलं तुम्ही सर्वांना मिळून तो बोर्ड काळा केला हा मी सर्व लोक तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो आम्ही चार पावलं टाकल्यानंतर आम्ही समोर आलो आता आम्हाला या सर्व अशा पद्धतीनं जर निश्चित पद्धतीनं भागत असतील लोकच तर आम्हाला या गोष्टीचा विचार करावा लागणार आहे त्यामुळे मी आता तातडीच्या ता पक्षाची बैठक बोलावणार आहे त्या बैठकीमध्ये हा विषय ठेवणार आहे तुम्ही ज्या भावना व्यक्त केल्या त्याही भावनांचा विचार जिल्ह्याच्या बैठकीमध्ये निश्चितपणे या ठिकाणी करू शंभर टक्के तुम्ही जे सांगता जे चंदन दिराक्षा सैनिकाने सांगितलं ते आम्ही <Audience> पुढेही आम्ही काय मेलेला आहे दूध पेलेलो नाही आम्हाला निश्चितपणे ताकदीनं आपला पक्ष आपला सर्व तुम्हाला तुमचा पक्ष पुढे न्यायचा न्या <abolic> आम्ही तुम्हाला रोखलो पुढे आम्ही रोखत नाही तर आम्ही आणलेले काम आम्ही जालन्यात जिल्ह्यातले पी आर कार्डचा विषय मी या ठिकाणी सभागृहात मांडला पी आर कार्डचा विषय मी मार्गे लावला बैठका घेऊन मार्ग लावला विधिमंडळात मार्ग लावला विधिमंडळात शब्द घेतला हे सर्व आम्ही केलं आणि हे काय मिळवले ना बोबा अशा पद्धतीनं ते बागोविले येऊन हे करतील आम्हाला त्यामुळे मला असं वाटतं की जनता भेटी नाही जनताला माहीत आहे की इतक्या वर्षीआर कार्ड विषय पण यांना का सुटला नाही आत्ताच का माझ्या हाताने सुटला त्यामुळे फुकटचं श्रेय घेणारे काही लोक अशा पद्धतीनं शेअर खोटा प्रयत्न करतात त्यांना सडेतोड उत्तर या ठिकाणी दिलं जाईल ते पुन्हा एकदा सर्व पारदर्श सैनिकांचे मनपूर्वक आभार हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव